शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. पी एम किसान योजनेचा जो काही विसावा हप्ता आहे तो आता जमा होणार आहे. त्या संदर्भातली जी काही तारीख आहे ती फिक्स करण्यात आलेली आहे. तर ती तारीख काय आहे, कधी जमा होणार आहे, या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे नऊ पॉईंट सात करोडपेक्षा जास्त पी एम किसान लाभार्थ्यांना विसावा जो काही हप्ता आहे तो इथे मिळणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर माननीय पंतप्रधान मंत्री द्वारा नौ पॉइंट सात करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थियों को एक बटन दबाकर बीसवीं किस्त का डिजिटल हस्तांतरण इथे होणार आहे. हे जर पाहिलं तर कधी मिळणार आहे, तर याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे सेकंड ऑगस्ट. सेकंड ऑगस्ट म्हणजे दोन ऑगस्ट सकाळी अकरा वाजता जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. दोन ऑगस्टला दिवसभर हप्ता जो आहे तो काही जणांना सकाळी भेटेल, दुपारी भेटेल, काही जणांना संध्याकाळी भेटू शकतो. हा हप्ता कुठून इथे सोडणार आहेत तर पहा, उत्तर प्रदेशमध्ये जो काही कार्यक्रम होणार आहे वाराणसीमध्ये, तिथून पंतप्रधान जे काही हप्ता आहे तो लाईव्ह पद्धतीने वितरण करतील आणि जो काही हप्ता वितरण होणार आहे तो वितरित होणार आहे दोन ऑगस्टला सकाळी अकरा वाजता. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण अपडेट होती, शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.